दैनिक पुढारीचे समूह प्रमुख आदरणीय प्रतापसिंह उर्फ बाळासाहेब जाधव यांचा सहस्रचंद्र सोहळा कोल्हापुरामध्ये मोठ्या दिमाखामध्ये साजरा होत आहे. खरं तर आदरणीय कैलासवासी गगो जाधव यांनी सुरू सुरू केलेला हे पुढारी वर्तमानपत्र हे थोडं थोडं होत कोल्हापूरपासून महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालं. गगो जाधवांच्या नंतर प्रतापसिंह जाधव यांनी वारसा सांभाळत या रोपट्याचं वटवृक्ष केलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दैनिक पुढारी हे सर्वांना आपल्या घरचं, आपलं दैनिक हे आपल्या घरचं आहे असं वाटायला सुरुवात झाली. आज पुढारीच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रतापसिंह जाधव यांचं फार मोठं योगदान आहे. कोल्हापुरामध्ये सर्किट बेंचपासून अनेक चळवळीमध्ये कोल्हापूरच्या चळवळीच्या पाठीशी राहून विकास व्हावा ही त्यांचा फार मोठा दृष्टिकोन आहे. त्याचबरोबर सीमा भागातील मराठी माणसांच्यासाठी न्याय हक्कासाठी सुद्धा पुढारीकार समर्थपणे उभे राहिले. त्यांनी कोल्हापुरामध्ये सीमा परिषद आयोजित करण्यामध्ये फार मोठं योगदान केलेलं आहे. दादा हे आमचे, तुमचे आमचे सर्वांचे लाडके आहेत आणि आज आपल्या सर्वांच्या लोकांनी एकत्र येऊन दादांचा ऐंशीव्या वर्षी सहस्त्रचंद्र सोहळा आयोजित केलेला आहे. त्यांना ईश्वर दीर्घायुष्य देवो हीच माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.